नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील गावांचे सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांचे अतिशय मनापासनं अभिनंदन. महाराष्ट्रातील शेतीचे मूलभूत प्रश्न सोडविण्यासाठी सरकारने मोठा पुढाकार घेतला आणि त्यात जलयुक्त शिवार सारख्या अभियानाचा मोठा वाटा आहे. लाखो शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. शेतकरी दोन तीन पिके घेऊ लागले. पण त्याचवेळी बदलत्या हवामानाला तोंड देण्यासाठी अभियान हातात घेण्याची गरज होती. ती ओळखून जागतिक बँकेच्या सहकार्याने नानाजी देशमुख यांच्या कार्याने प्रेरित होऊन सर्वांगीण शेती विकासाचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आपण सुरू केला. मराठवाडा आणि विदर्भातील हवामानाला संवेदनशील असलेल्या पाच हजार दोनशे वीस गावांमध्ये दोन हजार अठरा साली सुरू झालेला हा प्रकल्प अठरा ते चोवीस या काळात या प्रकल्पाचा पहिला टप्पा राबवण्यात आला. या अभियानाचे मोठे स्वागत झाले. त्यामुळे योजनेबाहेरील हजारो गावांनी शासनाकडे मागणी केली की आम्हालाही याच्यामध्ये सम्मिलित करून घ्या. शेतकऱ्यांच्या आग्रहामुळे आम्ही पुन्हा केंद्र सरकार आणि जागतिक बँकेकडे गेलो आणि आता दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय घेतला. मला या गोष्टीचा आनंद आहे की पहिल्या टप्प्याची प्रगती पाहिल्यानंतर जागतिक बँकेने दुसऱ्या टप्प्याकरता तात्काळ त्या ठिकाणी होकार दिला आणि दुसरा टप्पा देखील आता आपण सुरू करतो आहोत. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आपण या प्रकल्पात सात हजार दोनशे एक गावांचा समावेश करण्याचा निर्णय घेतला. आपण सारे त्या गावांचे प्रतिनिधी म्हणून आता हा प्रकल्प नेटाने राबवणार आहोत. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता या टप्प्यात गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर तसेच नाशिक जिल्ह्यातील आदिवासी बहुल गावांचा समावेश केला असून तेथील आदिवासी शेतकरी बांधव शेती क्षेत्रातील नवनवीन ज्ञानापासून वंचित राहणार नाहीत याचीही काळजी घेतली आहे. या भागातील पेसा क्षेत्रातील ग्रामसभांनी या प्रकल्पाच्या सहाय्याने शेतीसाठी लागणाऱ्या सुविधा निर्माण करण्याची संधी घेतली पाहिजे. सध्या शेतीला भेडसावणाऱ्या अनेक समस्यांमध्ये बदलत्या हवामानाचे शेती क्षेत्रावर होणारे दुष्परिणाम ही मोठी समस्या होऊन बसली आहे. आपल्या राज्यातील बहुतांशी शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्याने पावसाचे आगमन, प्रमाण आणि निर्गमन हे सारे शेतीच्या उत्पादकतेवर परिणाम करतात.
कधी उशिरा येणारा पाऊस, मध्येच पडणारा मोठा खंड, अचानक कोसळणारा पाऊस, अवकाळी, लवकरच जाणारा पाऊस या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना पिकाचे नियोजन करणे अवघड होऊन बसते आहे. चांगला पाऊस पडूनही भूगर्भात पाण्याची पातळी खालवत चालली आहे आणि याचा फटका राज्यातील रबी आणि उन्हाळी हंगामी क्षेत्रावर होतो आहे. पावसाच्या लहरीपणासोबत वाढते तापमान आणि वारंवार केली जाणारी मातीची हलवाहलव ही सुपीक जमिनीची धूप होण्यास कारणीभूत होते आहे. परिणामी जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण देखील कमी होत चालले असून जिथे किमान एक टक्का सेंद्रिय कर्ब पाहिजे तिथे तो आता शून्य पॉईंट पाच टक्क्याच्या आसपास खाली आलेला आहे. साहजिकच असे आहे की कितीही रासायनिक खते घातली तरी सेंद्रिय कर्बाच्या कमतरतेमुळे पिकाची उत्पादकता ही कमी होताना दिसत आहे. म्हणून शेतीच्या पाण्याचा आणि जमिनीच्या आरोग्याचा प्रश्न मूलभूत मानून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या या दुसऱ्या टप्प्यात काम करण्यात येते आहे. माती आणि पाण्याच्या संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात मृदू व जलसंधारण.